शिक्षणातील महत्त्वाच्या विविध मागण्यांसंदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून महासंघ आणि विजुक्टा लोकशाही मार्गानं आंदोलन करत आहे. मात्र शिक्षण विभाग सातत्यानं याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे शिक्षक संघटनेच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अर्धवेळ विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानावरील नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, तसंच एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, या मुख्य मागण्यांसाठी शिक्षक संघटना अनेक महिन्यांपासून आंदोलन करते. यावेळी डॉक्टर अविनाश बुर्डे, प्राध्यापक डी एस राठोड, प्राध्यापक श्रीराम पालकर, प्राध्यापक संतोष अहिर, प्राध्यापक पंकज वाकोडे, प्राध्यापक अविनाश काळे, संजय गोळे, डॉक्टर अविनाश बडे, वहिदा बेगम, साजिद इक्बाल, नीलम भगत आणि पदाधिकारी उपस्थित होते.
गेली वर्षभरापासून शिक्षण आणि शिक्षकाच्या न्याय मागण्याच्या संदर्भामध्ये सातत्याने आम्ही आंदोलन करतो आहे आणि कायदेशीररित्या केलेल्या आंदोलनाला शिक्षण विभाग आणि शिक्षण मंत्री आत्तापर्यंत कानाडोळा करत आहे. विधिमंडळावर प्रचंड आंदोलन करूनसुद्धा आणि न्याय मागण्याच्या संदर्भात तातडीनं बैठक घेण्याचं आश्वासन दिल्यानंतरसुद्धा शिक्षण मंत्र्यांनी बैठक घेतली नाही. त्यामुळे आज संबंध राज्यभर जिल्हा पातळीवर आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आमच्या न्याय मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. बारा तारखेला राज्यभर विभागीय उपसंचालकांच्याकडे आंदोलन करून प्रचंड धरणे आंदोलन घेऊन आम्ही निवेदनं सादर करणार आहोत. या उपर जर शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आमच्या न्याय मागण्याच्या संदर्भात येणाऱ्या बारावी परीक्षेच्या बोर्ड मूल्यांकनावर बहिष्कार टाकण्याचा इशारा या माध्यमातून आम्ही शासनाला दिलेला आहे.